नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे. ज्योतिष अभ्यासकांनो, ज्योतिष प्रेमींनो, आपले आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. संवत्संती ऋतवा यस्मिन स संवत्सरः अशी संवत्सर शब्दाची उत्पत्ती आहे. अशी 60 संवत्सरे आहेत व प्रत्येक संवत्सराला नाव आहे. असे 60 संवत्सरांचे एक चक्र आहे. मित्रांनो, गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे.
कधी आहे गुढीपाडवा? वर्ष 2025 मध्ये गुढीपाडवा हा सण रविवार 30 मार्च 2025 या दिवशी साजरा केला जाईल. चैत्र नवरात्री 30 मार्च 2025 या दिवशी सुरू होईल आणि 7 एप्रिल 2025 या दिवशी संपेल.
मित्रांनो, गुढी उभारणे हे सर्वज्ञात आहे. या दिवशी नव्या पंचांगालाही हळद कुंकू फुले वाहावीत, नमस्कार करावा, सरस्वती देवीचे पूजन करावे, शालेय साहित्य वह्या यांचे पूजन करावे, नैवेद्य दाखवावा. मित्रांनो, चैत्र महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून हिंदू नववर्षाचे आरंभ होत आहे. या दिवशी आद्यशक्ती जगतजननी दुर्गा मातेचे विशेष पूजा आराधनेचेही महत्त्व आहे, कारण चैत्र नवरात्रीचा हा प्रारंभ काळ आहे. शास्त्रामध्ये अशी मान्यता आहे की या दिवशी तेल व बेसनाचे उटणे लावून स्नान केल्यास दीर्घायुष्य, उत्तम स्वास्थ्याची प्राप्ती होते. मित्रांनो, चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अर्थात गुढीपाडव्याच्या सकाळी सूर्योदयापूर्वी आपल्या शरीरावर बेसन, हळद व गाईचे कच्चे दूध एकत्रित करून घ्यावे व 8 ते 10 थेंब त्यात तिळाचे तेल मिसळावे. हे उटणे चेहऱ्याला व सर्व अंगाला लावावे व नंतर सुकल्यावर कोमट पाण्याने गंगाजलाने स्नान करावे. आंघोळ करताना निरोगी शरीरासाठी आपण कामना करावी. संध्याकाळी कुटुंबातील व्यक्तींसोबत दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा, ज्यामुळे घरात शांती व सौख्य नांदेल. ज्यांना सर्व अध्यायांचा पाठ करण्यास जमत नसेल अशा लोकांनी पहिला अध्याय व शेवटचा अध्याय जरूर वाचावा. असे केल्याने देवीची कृपा आपल्याला नक्की प्राप्त होईल. मित्रांनो, पाडव्याच्या दिवशी प्रथम गुढी उभी करून ब्रह्मध्वजाय नमः म्हणून गंधादी पंचोपचारांनी पूजा करावी. या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली म्हणून याला ब्रह्मध्वज असेही म्हटले जाते.
मित्रांनो, चैत्र शुक्ल प्रतिपदेला वर्षारंभ करण्याची अनेक धार्मिक, नैसर्गिक आणि ऐतिहासिक कारणे आहेत. ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केली तो हा दिवस. पाने गळून गेलेल्या झाडांना नवी पालवी याच काळात येते. सर्व झाडे हिरवीगार दिसतात. ऐतिहासिक कारण म्हणजे शकांनी हुनावर मिळवलेला विजय दिन तो हाच. वनवास संपवून प्रभू रामचंद्र या दिवशी अयोध्येला परत आले, म्हणून याच दिवशी घरोघरी गुढी उभारून विजय दिन व आनंद दिन साजरा केला जातो. विजयाचे प्रतीक उंच असते, म्हणून गुढी शक्य तितकी उंच उभारली जाते. असा हा शालिवाहन शकाचा प्रारंभ दिवस वर्षारंभ म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, वेदांग ज्योतिषमध्ये 3.5 मुहूर्तांपैकी हा एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रम, सुवर्ण खरेदी, रत्न खरेदी, रत्नधारण इत्यादी गोष्टी केल्या जातात. विजय व समृद्धीचे प्रतीक म्हणून आपण दारासमोर गुढी उभारतो. सूर्य जेव्हा मेषेत प्रवेश करतो त्यावेळी भारतीय सौर पंचांग सुरू होते. या चैत्र महिन्यापासूनच वसंत ऋतूचीही सुरुवात होत असते. मित्रांनो, गुढीपाडव्याला आपण दुर्गादेवीची उपासना करावी. अष्टमीला होम करावे. या काळात रामरक्षा स्तोत्र पठनाचेही महत्त्व आहे. गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत रामरक्षा स्तोत्र सिद्ध केल्यास त्याचे शुभ फलित जातकाला प्राप्त होतात. गुढीपाडव्याच्या दिवशी दुर्गा स्तोत्र, दुर्गा सप्तशती, कुंजिका स्तोत्र, ललिता सहस्त्रनाम अशा प्रकारे दुर्गा उपासना आपण कराव्यात. अष्टमीला होम करावा. मित्रांनो, चतुर्थी तिथीला गणेश उपासना करावी. त्याला मुगडाळीचे लाडू अर्पण करावे किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर षष्टीला कार्तिक स्वामींची उपासना करावी. विद्यार्थ्यांनी या काळात कार्तिक स्वामींना एक मोरपंख अर्पण करावे व स्मरण करावे. कार्तिक स्वामी स्तोत्रही विद्यार्थ्यांनी या काळात म्हणावे. सप्तमीला सूर्यनारायणाची उपासना करावी. सूर्याला प्रातःकाली सूर्योदयापूर्वी अर्घ द्यावे व गुलाबाच्या पाकळ्या व अक्षदा कुंकू अर्पण करावे. अष्टमीला होम हवन करावे आणि नवमीला हनुमान चालीसा पठण करावे किंवा रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे.
मित्रांनो, ज्यांना कोणतेही उपासना जमत नसेल त्यांनी गुढीपाडव्यापासून नवरात्रीचे 9 दिवस सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हे स्तोत्र 11 वेळा जपावे. हे स्तोत्र आपल्या देवाऱ्यापुढे बसून म्हणावे. देवीला कुंकू वाहावे. एक लाल फूल, गुलाब किंवा कमळ देवीला अर्पण करावे व देवीला खडीसाखरेचा, दुधाचा नैवेद्य दाखवावा. मित्रांनो, आर्थिक प्राप्तीसाठीही गुढीपाडव्याच्या दिवशी एक चांदीचा सिक्का आपण सफेद कपड्यामध्ये घेऊन त्यात अक्षदा, कुंकू घ्यावे व महालक्ष्मी गायत्री स्तोत्र आपण स्फटिकाच्या माळेवर 108 वेळा म्हणावे व ते नंतर तिजोरीत ठेवावे, ज्यामुळे धनप्राप्ती होईल. ज्यांचे पैसे टिकत नाहीत त्यांनी हा उपाय नक्की करावा. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी आनंदी वातावरण असावे. गुढीपाडव्याच्या दिवशी एक मूठ गूळ व चणे हनुमान मंदिरात जमल्यास अर्पण करावे. मित्रांनो, जे उपाय करण्यास शक्य नाही, मंदिरात जाणे शक्य नसल्यास आपण गाईला चारावे. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी मुहूर्ताची गरज नाही, हा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी सरस्वती पूजन केल्यास विद्यार्थ्यांना शुभदायी फलित प्राप्त होईल. ज्यांना स्मरणशक्तीचा प्रॉब्लेम आहे, मन लागत नाही, अभ्यास होत नाही, अभ्यासात व्यत्यय आहे, अशा विद्यार्थ्यांनी सरस्वती गायत्री मंत्र जपावा व भोजपत्रावर सरस्वती गायत्री मंत्र कुंकवाने लिहावा व ते भोजपत्र आपल्या स्टडी टेबलजवळ ठेवावे. मित्रांनो, ज्यांना शत्रूपासून भय आहे, विरोधक त्रास देतात, अशांनी कालिका मातेचे पूजन करावे. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.